नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा तथा मराठा मावळा संघटनेच्या सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख. आज 8 मार्च महिला दिन म्हणून सार्वत्रिक साजरा केला जातो. प्रहार संघटनेकडून महिलांना महिला दिनांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या महिला दिनानिमित्त माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, गृहमंत्री यांच्याकडे महाराष्ट्रातील सबंध महिलांकडून माझी मागणी अशी आहे, एकीकडं महिलांना महिला दिन साजरा केला जातो, त्यांना सन्मानित केलं जातं, पुरस्कार दिला जातो, मान सन्मान दिला जातो आणि दुसरीकडं त्या महिलांवरती अन्याय, अत्याचार, बलात्कार, जाळपोळ केलेल्या बातम्या आहे दिवसाला TV चॅनलवर आलेल्या दिसून येतात. हे काही तुमच्यासाठी नवीन नाही आहे. आमची एवढी मागणी आहे की आता जे अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये प्रथमतः महिलेच्या सुरक्षितेचा विषय घ्यावा. जे पोलीस प्रशासन आहे त्यांना तात्काळ आदेशित करावं की महिलांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या यांची तक्रार घ्यावी आणि त्या नराधमावर तात्काळ कारवाई करावी आणि त्या नराधमावर तात्काळ कारवाई करावी आणि भर चौकामध्ये त्याला ठेचून मारावं. जर असं ठेचून मारलं तर पुन्हा कुठला नराधम असा महिलेला छेडण्यासाठी पुढे येणार नाही. गेले 7.5 वर्ष झालं तुम्ही गृहमंत्री आहात, म्हणून तुम्हाला सांगते की महिलांच्या सुरक्षितेकडं लक्ष देणं गरजेचं आहे. महिलांचे जे काय सुरक्षितेचा कायदा सुव्यवस्था बनवलेली आहे त्याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. एकीकडे महिलांना तुम्ही जरी सन्मानित करत असाल तर दुसरीकडे महिलेवर अत्याचार होतात, हे काय तुम्हाला नवीन नाही. पुण्यामध्ये बस स्टँडवरतीच एका महिलेवरती अत्याचार झाला, ते थांबतंय नाही थांबतंय तर काल 8 मार्च दिनीच एका पोलिसांनी एका महिलेवरती अत्याचार केलेली बीडमधली बातमी आहे. हे ऐकून वाचून खूप वाईट वाटतं महोदय, एवढं वाईट वाटतं की बास. म्हणून कायदा, कडक कायदा करून या नराधमावर कडक कारवाई करून शिक्षा दिली पाहिजे, ही महिला दिनी मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की तुम्ही म्हणाला होता की 8 मार्च रोजी महिला दिना दिवशी महिलांच्या खात्यावर लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही टाकणार आहोत, पण देवेंद्रजी साहेब, मुख्यमंत्री महोदय, आम्हाला तुमचा पैसा नको आहे.
आम्हाला फक्त न्याय द्या. आज माझ्या बार्शीचे सुपुत्र मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 3 महिन्यापूर्वी क्रूरतेने निर्दयी काळजाच्या या नराधमानी हत्या केली. त्या हत्यारांना तात्काळ फाशीची शिक्षा द्या. फाशीच्या शिक्षेच्या वर कुठली शिक्षा असेल तशी कडक शिक्षा द्या. ही आमच्या महाराष्ट्रातील सबंध भगिनीच्या वतीने महिला दिनाची मागणी आहे. आणि ज्या नराधमानी माझ्या भावाच्या तोंडामध्ये लघुशंका केली त्याच्यासुद्धा तोंडामध्ये भर चौकामध्ये लघुशंका करावी, ही सुद्धा मोठी मागणी आमची तुमच्याकडे आहे. आज ते फोटो पाहून काळीज सुन्न झालं, मन शांत पडलं. कसले ते फोटो, काय ती अवस्था, काय ते मरणपत करत असताना त्या देशमुख भाऊचे हाल झाले असतील. अरे ते मारत असताना त्या नराधमाला 10 वेळा म्हणत होते म्हणे की बाबा हो तुम्ही असं मला मारा, हातपाय तोडा, पण माझ्या लेकराबाळासाठी जिवंत ठेवा. एवढा कळकळून म्हणणारा माणूस तरी सुद्धा त्याची गय केली नाही, त्याची दयामाया या नराधमाला आली नाही. कठोर काळजाच्या या नराधमांना तडपडून तडपडून मारण्याची शिक्षा या आज महाराष्ट्रातल्या भगिनी तुमच्याकडे मागत आहेत. आणि तिसरी मागणी मंत्री महोदय अशी आहे, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला म्हणजे ते आरोपी नाहीत असं नाही. धनंजय मुंडेंनी जरी राजीनामा दिला तरी ते आमचे संतोष देशमुखच्या मारेकऱ्यामध्ये यांचा सहभाग आहे, त्यांना 302चा आरोपी करावा, यांना सह आरोपी करून तात्काळ त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी. ही सुद्धा आमची महिला दिनी आमच्या या 3 मागण्या मंजूर कराव्या. आणि जे पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडे तात्काळ या अधिवेशनामध्ये महिलाचा सुरक्षिततेचा कायदा केलेला कायदा याच्यावर तात्काळ अंमलबजावणी करावी आणि महिलांना सुरक्षितता द्यावी, ही आमची मागणी आहे. एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार, जय जिजाऊ, जय शिवराय.